नमस्कार मान्यवर, परीक्षक, आदरणीय उपस्थित आणि माझ्या शब्दातून आज स्वतःला शोधू पाहणाऱ्या माझ्या सर्व सहविचारक मित्रांनो, आज मी इथे उभा आहे, पण माझ्या शब्दांआधी एक प्रश्न उभा आहे. तो प्रश्न कागदावर नाही, तो संविधानातही नाही, तो प्रश्न आहे आपल्या अंतरात्म्यात. एखाद्या देशात सकाळ होते तेव्हा सूर्योदय होतोच, पण त्या सकाळी कोणी मुलगी भीतीने शाळेची पायरी ओलांडते का? कोणी तरुण हातात पदवी घेऊन हातात काम नसलेल्या आकाशाकडे पाहतो का? कोणी शेतकरी मतदानाचा हक्क वापरतो पण आयुष्याचा हक्क गमावतो का? जर या प्रश्नांची उत्तरं हो असतील तर मग आपल्याला थांबून विचारावं लागेल, लोकशाही म्हणजे फक्त मतदानाचा दिवस असतो का, की तो दररोज जगण्याचा हक्क असतो? भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही, कोट्यावधी मतदार, हजारो भाषा, शेकडो संस्कृती आणि एक संविधान. हे ऐकताना अभिमानाने, स्वाभिमानाने छाती फुलते, कारण इथे राजा नाही, इथे जनतेचं राज्य आहे. इथे फक्त झोपडपट्टीत राहणारा माणूसही मतदानाच्या दिवशी देशाच्या पंतप्रधाना इतकाच ताकदवार असतो. ही आहे आपल्या लोकशाहीची उजळ बाजू, जिथे मत हे शास्त्र नाही पण शक्ती आहे, जिथे प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि सत्तेला उत्तर द्यावं लागतं. पण मित्रांनो, प्रकाश जितकाच तेजस्वी तितकीच सावली गडद असते. आपण अशा बातम्या वाचतो ज्या डोळे खाली घालायला लावतात. मुलींवर होणारे अन्याय, जो फक्त गुन्हा नसून लोकशाहीचा प्रश्नचिन्ह आहे. कारण ज्या देशात निम्मी लोकसंख्या सुरक्षितच नाही, त्या देशांची लोकशाही पूर्ण कशी म्हणायची? शिक्षण हे लोकशाहीचं मजबूत पायाभूत स्तंभ असायला हवं, पण आज अनेक ठिकाणी ते केवळ गुणांची शर्यत बनत चाललंय. विचार शिकण्याऐवजी पाठांतर, प्रश्न विचारण्याऐवजी गप्प बसण्याचं प्रशिक्षण. लोकशाही परिपक्व होते तेव्हा नागरिक घडतात, पण आपण नागरिक घडवतोय की फक्त परीक्षेत पास होणारी पिढी तयार करतोय? कधी कधी असं वाटतं, संविधान हातात आहे पण त्याचा आत्मा हरवतोय का? एक कवी म्हणतो, मतदान केलं म्हणून लोकशाही जिवंत नसते, ती जिवंत असते जेव्हा एखादा अन्याय पाहून माणूस गप्प बसत नाही. मित्रांनो, आपण अभिमानाने सांगतो की भारत स्वतंत्र आहे. हो, भारत स्वतंत्र आहेच की, पण प्रत्येक भारतीय किती स्वतंत्र आहे हे खरं मोजमाप नाही का? लोकशाही परिपक्व आहे कारण इथे बदलाची दारं उघडली आहेत. इथं सामान्य माणूस प्रश्न विचारू लागतो, आंदोलन करू शकतो, न्यायालयात जाऊ शकतो. पण लोकशाही अधुरी आहे कारण अजूनही न्याय मिळायला वेळ लागतो, समानता मिळायला संघर्ष करावा लागतो आणि सुरक्षिततेसाठी आवाज उठवावा लागतो. आणि म्हणूनच या सगळ्या विरोधकांच्या या उजेड आणि अंधारांच्या संगमातून एक प्रश्न आपोआप जन्माला येतो, भारतीय लोकशाही किती परिपक्व आणि किती अधुरी? नमस्कार, मी कुमार ओम सर्जेराव वाघ, राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आपणासमोर विषय मांडतो, भारतीय लोकशाही किती परिपक्व आणि किती अधुरी. विचारपीठावर परखडपणे मत मांडण्यासाठी उभा आहे. लोकशाही म्हणजे फक्त एक शासन पद्धती नाही, ती एक सतत चालणारी परीक्षा आहे, राज्याचीही आणि नागरिकांच्याही. भारतीय लोकशाही पहिली की एकाच वेळी अभिमानही वाटतो आणि अस्वस्थताही, कारण इथे एका हातात संविधान आहे तर दुसऱ्या हातात अजूनही संघर्षाच्या जखमांचं व्रण. आपली लोकशाही परिपक्व आहे कारण तिथे अनेक वेळा सत्तेचा गर्व खाली उतरवला आहे. इथे राजा हटवला जातो, नेते बदलले जातात आणि जनतेचं कौल अंतिम मानलं जातं. हे सोपं नव्हतं. अशिक्षित, गरीब, विविधतेचं भारत देश भरलेला आहे. लोकशाही टिकवणं म्हणजे चमत्कार नव्हे, पण भारताचा तो चमत्कार करून दाखवलेला सुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान देताना स्पष्ट सांगितलेलं होतं की राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही हवी. आज आपण राजकीय लोकशाही टिकवली आहे, पण सामाजिक आणि आर्थिक लोकशाही अजूनही धडपडते आहे. मतदानाचा हक्क सर्वांनाच आहे, पण संधीचा हक्क सर्वांना आहे का? कायद्यासमोर सगळे समान आहेत, पण न्याय मिळवण्याच्या वेगात सगळे समान आहेत का? हे प्रश्न लोकशाहीच्या परिपक्वतेवर टाळ्या वाजवतात आणि तिच्या अपूर्णतेवर बोट ठेवतात. भारताची लोकशाही किती परिपक्व आहे कारण इथे विचारांची हत्या झाली नाही. नास्तिक बोलतो, आस्तिक बोलतो, डावीकडचा बोलतो, उजवीकडचा बोलतो, वाद होतात, संघर्ष होतात, पण विचारांची चूल पेटलेली राहते. हेच तर लोकशाहीचं लक्षण आहे. पण मित्रांनो, कधी कधी हेच वाद द्वेषात बदलतात, विचारांचे मतभेद माणसांमधले भेद बनतात आणि तेव्हा लोकशाहीचं जखम होते. लोकशाही अधुरी वाटते तेव्हा एखादी मुलगी रात्री सुरक्षित नसते, कारण लोकशाहीची प्रगती मोजायची असेल तर ती महिलांच्या सुरक्षिततेवरून मोजली जाते. संविधान समानतेची भाषा बोलतो, पण समाज अजूनही शंकास्पद नजरेनं पाहतं. हा विरोधाभास लोकशाहीला लाजवणारा आहे.
शिक्षणाकडे पाहिलं तर लोकशाहीचा आरसा अजूनही स्पष्ट होतो. आपण शाळा उघडल्या, कॉलेजेस उघडले, पण विचारांची दारं उघडली का? विद्यार्थी घडतोय फक्त स्पर्धेत धावणारा उमेदवार. थोर विचारवंतांनी शिक्षणाला मुक्तीचं साधन म्हटलं होतं. आज ते अनेकांसाठी नोकरी मिळवण्याचं साधन एवढंच उरलं आहे का? या शिक्षणाचं अपयश नाही, हे लोकशाहीचं अपूर्ण स्वप्न मला असं वाटतं. तरीसुद्धा या सगळ्या त्रुटींमधूनही भारताच्या लोकशाही जिवंत आहे. कारण नाण्याला दोन बाजू असतात. कारण ती आत्मपरीक्षण करू शकते. इथे न्यायालय सत्तेचा प्रश्न विचारू शकतं, इथे पत्रकार आवाज उठवू शकतो, इथे सामान्य माणूस रस्त्यावर उतरू शकतो. महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं, लोकशाही म्हणजे दुर्बलांच्या दुर्बलांचा आवाज ऐकणं. आणि आज तो आवाज कधी कधी दबतो, पण पूर्णतापणे गुदमरत नाही. हीच आपल्या लोकशाहीची ताकद आहे. आणि इथंच विचारपीठाची रजा घ्यावीशी वाटते आणि विचारपीठाला इथेच रजा घेतो. जाता जाता नारायण सुर्वे यांच्या शब्दात एवढंच म्हणेन, 2 दिवस दुःखात गेले, 2 वाट पाहण्यात गेले. 2 दिवस दुःखात गेले, 2 वाट पाहण्यात गेले. हिशोब करतो आहे किती राहिलेत डोहीवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीत चंद्र शोधण्यात सारी जिंदगी बर्बाद झाली, सारी जिंदगी बर्बाद झाली. मनपूर्वक धन्यवाद आणि इथेच थांबतो.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.